जतमध्ये आमदार gopichandpadalkar यांच्या संकल्पनेतून आणि प्रेरणेतून जतमध्ये पहिल्यांदाच भव्य आणि ऐतिहासिक सोळावी महाराष्ट्र राज्यस्तरीय कॅनोईंग अँड कयाकिंग व ड्रॅगन बोट अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात खानापूर तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. या सोहळ्यात आमदार gopichandpadalkar यांच्या हस्ते विजेत्या संघांना गौरवपूर्वक बक्षिसे प्रदान करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी आमदार पडळकर यांच्या खेळाविषयी असलेल्या योगदानाचे व दृष्टिकोनाचे कौतुक केले. ही स्पर्धा नुकतीच जलक्रीडांचा उत्सव ठरली नाही, तर ती युवकांमध्ये नवचैतन्य आणि स्पर्धात्मकता निर्माण करणारी ठरली. जतसारख्या ग्रामीण भागात अशा प्रकारच्या राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन हे या भागाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. यावेळी खेळाडूंनी आणि उपस्थित प्रेक्षकांनी आमदार पडळकर यांचे मनपूर्वक आभार मानले आणि पुढील काळात अशाच भव्य उपक्रमांची अपेक्षा व्यक्त केली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.